आयुष्याच्या चित्रपटाला वन्समोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोड करता येत नाही. नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाही. कारण हा रोजचाच तोच तो असणारा रियालिटी शो नाही. म्हणून भरभरून पूर्णपणे जगा, कारण नेहमी हसत राहा. लाईफ हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा आनंदमय, सुखी, समृद्धी आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना स्वामी महाराज पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. जुना काल माठ फुटला तर त्याच्या झाकणाला अक्षू छान कलरिंग करत बसली, कारण तिला कलर करायला खूप आवडतो. घरात माठ नसला की थंड पाणी प्यायला मिळत नाही, कारण फ्रीजमधलं पाणी पिलं तरी त्याची चव जशी माठातल्या पाण्याची चव लागते. एक तहान माठातल्या पाण्याने भागते, तसं फ्रीजमधलं कितीही पाणी पिलं तरी त्या पाण्याने काही पोट भरत नाही, पाणी पिल्यासारखं वाटत नाही. तर आज मी दुसऱ्या दिवशी लगेच माठ घेतला. तर एक काका आहे, साधारण 3 वर्षापासून मी त्यांच्याकडून दरवर्षी माठ घेते. ह्यावेळेस मागच्या वेळेस मी डिझाईनचा माठ घेतला होता त्यांच्याकडून, पण मला ह्यावेळेस डिझाईनचा माठ त्यांच्याकडे नव्हता, तर मग मी काळा पण नव्हता. काळ्या माठात जरा जास्त पाणी गार होतं असं मी बऱ्याच जणांचं ऐकलं, पण लाल माठातही पाणी चांगलं थंड होतं. साधारण 3 वेळेस मी लाल माठ घेतलेला आहे आणि लाल माठातही छान पाणी थंड होतं. तर मी त्याला आज आणलं, त्याला स्वच्छ धुवून काढते, कारण त्याचा कलर दिलेला आहे तो लाल, तर त्याचं एवढं पाणी लाल निघते, त्याला जेवढं धुतलं तेवढं त्यातून ते लाल पाणी निघतं. पाणी आणि माठ स्वच्छ धुतल्याच्या नंतर तो भरून ठेवायचा. भरून ठेवल्याने काय होईल की माठ किती पाझरतो, म्हणजे त्या माठ भरल्याच्या नंतर त्यातून पाणी किती गळतं किंवा फुटलेलं आहे की नाही हे आपल्याला लवकर लक्षात येईल. म्हणून मी तो माठ इथे भरून ठेवलेला आहे. आणि मला हा माठ त्यांनी मला सांगितलं होतं की 250 रुपयाला, दुसऱ्यांना ते 300 सांगत होते, पण त्यांनी मला 250 सांगितले. मी अजून कमी करायला लावले तर त्यांनी मला 220ला दिला. हा दिवसभराची कामे आवरल्याच्या नंतर गुरुवार असल्यामुळे सकाळी पटापट कामे आवरून घेतली आणि मुलांनाही टिफिनला मी धिरडे बनवून दिलेले होते बेसन पिठाचे. आणि दुपारच्या वेळेस मला कामं आवरल्याच्या नंतर स्वामी चरित्र वाचायचं होतं. आज माझा 7वा दिवस, 7वा गुरुवार आहे स्वामी चरित्र वाचायचा.
हे कोणतं आहे बघू, स्वप्नीलचं भारी गाणे असतं.
लय हलवते तू कॅमेरा. पोझिशनच असे बसायचे चुकीचे राहते ना. हे तुम्हाला बर्थडेला विश करायला आलं बाळा.
ही ताऱ्यांची गगनात तुझ्यासाठी,
वा, छान आहे ना.
हा चंद्र तुझ्यासाठी.
बापरे, हा कोणता डान्स आता?
हर हर माझे होता, माझे होता तो.
हर हर महादेवचा आहे.
हा, आता हर हर थांबो थांबो आता. ये किती आहे?
काय माहित त्यांना महिनाभर टाइम मिळाले का आपलं ते हे ना, काय नाव आहे त्यांचं? आहे ना. हम्म.
आजच्या दिवशी आपला सोफा पण तयार झालेला आहे. त्यांनी घरी येऊनच त्या सोफ्याची फिटिंग केली आणि नवीन वरून लेदर टाकल्यामुळे सोफा एकदम नवीन दिसतोय. आणि बघूया आता किती दिवस टिकतो हा सोफा. एकदम मस्त कम्फर्टेबल आहे.
धने इथे दूर येथे आणि इथे प्रिंट ते आणि इथे दरवाजा, हाऊस, खिडकी, आता स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन नाहीये, पण थोडंसं अवघड नाहीये. आणि हे तिथे वरती बेडरूम बघू शकते. आणि हा ये नीला नीला आसमान काय तण आणि इथे कपडे सुकवते आणि तण नाहीये, डोंगरा पण नाहीये.
नीला नीला.
ते येत आहे आणि इथे प्रिंट ई ते के वा के वाला नंबर खूप आवडतं मानू. काय खायला तर होती. पिस्ता नाही पाहिजे होता मम्मी तो कोणी पिस्ता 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 नाही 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 बोलली नाही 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 बोलली.
मम्मी, तुला त्याच्यामध्ये काय आहे काढू का मी?
काय?
एक एकच फोडले होतं का मी, तर त्याच्यात त्याचे हे तर काढतेच नाहीये. हे बघ आम्ही. जायचंय. कोणी खाली. मम्मी, एक मिनिट, पाठी दे ना, ही प्लेट पाहिजे.
एवढे नाही घ्यायचे, अश्रू थोडे घ्यायचे.
ते बघते होते कोणते उजवेवाले आणि कोणते नाहीये बघ हे होते.
खाली उतरते का आता?
नाही. फक्त तेव्हाच कोणी नाही उठतं.
दोघांनाही गुरुवार असल्यामुळे आजचा संध्याकाळचा मेनू हा पावटा बनवला होता. एक काळा पावटा असतो आणि एक सफेद पावटा. तर मी 20 रुपये पावशेरनी शेंगा आणल्या होत्या पावट्याच्या, सफेद पावटा. तर तो निवडून मी आज मस्तपैकी मसाल्याचं कांदा खोबरं टाकून पावट्याची भाजी बनवलेली होती. एकीकडे कुकर पण लावलेला होता आणि गरमागरम वेळेवर भाकरी टाकणार होत्या आणि थोडीशी चपाती बनवून संध्याकाळी हा उपवास सोडायचा असतो, कारण दिवसभर उपवास होता आणि मुलांना आज हलकं फुलकंच होतं. त्याच्यामुळे संध्याकाळी थोडंसं व्यवस्थित थोडी पातळ भाजी आणि भाजी भाकर असली की मग व्यवस्थित जेवण होतं. सुकी भाजी कधी असते कधी नसते, परंतु उपवासाच्या दिवशी मसाल्याची भाजी भात असलं की मग जेवणही व्यवस्थित वाटतं होतं. आणि एकीकडे जेवण बनवत असताना वेळ भेटला की तोपर्यंत बाकीचेही कामं आवरून घेता, म्हणजे पटापट कामं आवरून जातात आणि आपल्यासाठी वेळ मिळतो.